आज पार पडते एक मैदान ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावून ठेवले, तोच म्हणजे महाराष्ट्राचा काय मोठा सोन्या 50-50च्या याच्या नावाने मैदान होते, सोन्या 50-50 केसरी. मित्रांनो, या मैदानाने एक ऐतिहासिक फेरा देखील होणार आहे, ज्या जोडीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं होतं. असा मोठा सोन्या 50-50 आणि त्याच्यासोबत असणारा सुलतान हा एक ऐतिहासिक फेरा पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, याच मैदानात सोन्याचा शिष्य म्हणजेच बकासूर, बैलगाडी क्षेत्रातील देव एक दशमी केसरी बकासूर देखील सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूरचा पायरा नक्की कोण, राजा देवाभाई की चेडाडॉन? मित्रांनो, दहिवडीत एक वासरू आहे चेडाडॉन, याच्यासोबत आहे आणि हा चेडाडॉन नक्कीच चांगला पळतोय. आता झालेल्या आजच नक्कीच मैदान तो 4-5 मार्काला आहे. बघूया मित्रांनो, कसं स्पीड लागतंय गाडीला. त्यानंतर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा, सर्जासोबत आपल्याला मास्तर पाहताना पाहायला मिळणार आहे गट क्रमांक 15मध्ये. मित्रांनो, बकासूर पायरा चेडाडॉन आणि गट क्रमांक 16मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोत्रे यांचा दिवाने पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, दिवाने नाही पाहताना दिसणार. दिवाण्या नक्कीच आपल्याला 1 तारखेला पाहताना दिसेल. तर दिवाण्याचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आजच्या मैदानात बकासूरचा एक तुफानी फेरा देखील होणार आहे बादलसोबत, जो स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा बादल आहे, बादल 10-10 याच्यासोबत फेरा देखील होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात सोन्या आणि सुलतान एक ऐतिहासिक फेरा, बकासूर आणि चेडाडॉन गट क्रमांक 16मध्ये, त्याचबरोबर बकासूर आणि बादल 10-10चा एक ऐतिहासिक फेरा, सर्जाचा पायरा असणार आहे मास्तर आणि गट क्रमांक 15मध्ये पाहताना दिसेल. तर मित्रांनो, आजच्या मैदानात नक्कीच बकासूर विनंती असेल की बकासूरला आराम द्या, कारण बकासूरला एक फेरासुद्धा आहे आणि 3 फेरेसुद्धा पाहणार आहे. त्यामुळं नक्कीच जर बकासूर आपला लाडका बकासूर एका मानकरी होईल असं वाटत असेल तर नक्कीच बकासूरला आराम द्या. सात मिनिट भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.